दक्षिण मुंबईतील कर्नाक पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असतानाच हा पूल पुन्हा एकदा चर्चेत आलाय कारण की महानगरपालिकेने कंत्राटदाराला एक कोटी रुपयाचा दंड थोटवल्याची बाब आणि माहिती जी आहे ती समोर आलेली तुळई आणि गडर पुलाचे आले नव्हते म्हणून हा दंड जो आहे तो थोटावण्यात आलेला आहे खरं तर अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी स्वतः या पुलाला काही दिवस आधी या कामकाजाची पाहणी केली होती आणि हा पूल दहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत सेवेसाठी सुरू करण्यात यावा असे आदेश जे आहेत ते कंत्राटदाराला देण्यात आले होते आपण जर पाहिलं तर पुलाचं आता गडर बसवण्याचं काम जे ते सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळते तसंच पुलाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम सुद्धा तीस ते चाळीस टक्के पूर्ण करण्यात आल्याची माहिती सुद्धा आता समोर येताना पाहायला मिळते यात सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे हा दंड म्हणजे तुळई आणि पुलासाठी बसवण्यात येणारे गडर जे आहेत ते वेळेत दाखल झाले नव्हते म्हणून कंत्राटदाराला हा संपूर्ण दंड जो आहे तो ठोठवण्यात आला होता आणि त्याच्यानंतर आता हे गडर जर आपण समोर पाहिले तर ते आलेले आहेत आणि तसंच तुळई आलेलं आहे त्याच पार्श्वभूमीवर दुसरीकडे जर पाहिलं तर कॉन्क्रिटीकरणाचं काम जे आहे ते ह्या ठिकाणी सुरू आहे चाळीस तीस ते चाळीस टक्के कॉन्क्रिटीकरण काम जे आहे ते झालेलं आहे त्यामुळे खरं तर अतिरिक्त आयुक्त अभिजित भांगर यांनी जे आदेश दिलेले आहेत की दहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत हा पूल मुंबईकरांच्या सेवेसाठी सुरू करावा ते होणार की नाही पालिकेच्या आदेशाचं पालन होणार की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे विशेष बाब म्हणजे की मस्जिद बंदर स्थानकाच्या जवळ असणार आणि रेल्वे रे, पटरीवरून वरून जाणार हा पूल आहे आणि खरं तर छत्रपती शिवाजी महाराज सायन्ड ट्रॉम्बे रोडून जो छत्रपती शिवाजी टर्मिनसकडे येणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणाच्या रस्त्यावरची वाहतूक जी आहे ती अटल सेतूला वळवण्यासाठीचा सा हा पूल जो आहे ते एक महत्त्वाचा टप्पा असणार आहे आणि तोच पूल मागील दोन ते अडीच वर्षांपासून बंद आहे त्यामुळे पावसाआधी हा पूल जो आहे मुंबईकरांच्या सेवेत यावा म्हणून महापालिकेने आणि अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी कंत्राटदाराला दहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत हा पूल सुरू करावा असे आदेश दिलेले आहेत आणि कामाला विलंब झाला आहे त्यामुळे पालिकेने आत्तापर्यंत एक कोटी रुपयाचा दंडसुद्धा ठोठवलेला आहे त्यामुळे हा पूल आता दहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू होणार की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन बाळापूरकर सहमी अजय माने एबीपी माझा मुंबई एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट